की आपण आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचा सन्मान करावा. हा महाराज जी, हा कार्यक्रम सुरू झाला आहे जी, आपण आता आलं तरी चालेल. हा, आदरणीय पाटील साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालंय, त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आज सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांची क्षमा मागेन आणि मंदिर समितीची क्षमा मागेन की कार्यक्रमाला मला पूर्ण वेळ देता येत नाही. सकाळपासून व्यस्त कार्यक्रम आणि पुढे तसेच सातत्यानं कार्यक्रम आहेत, परंतु मंदिर समितीचं अध्यक्षांचं आग्रहाचं निमंत्रण टाळणं मला शक्य नव्हतं, म्हणून या ठिकाणी या आपल्या सगळ्यांच्या सोबत या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहे. आज आपण सगळेजण विठुरायाच्या नगरीमध्ये मंदिर समितीनं आयोजित केलेला माऊलींच्या 750वी जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी चिंतन असा राज्यस्तरीय संमेलन या ठिकाणी मंदिर समितीच्या वतीनं घेतलं जाते. त्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी उपस्थित आहे. कार्यक्रम वेळेच्या अगोदर चालू झाला आहे, त्यामुळे अजून काही लोक येणार आहेत, बाकीची सगळी लोक येत आहेत, परंतु आज या ठिकाणी 750 वर्षांचा माऊलींचा कालखंड आपण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. याचं चिंतन आणि माऊलींच्या ज्ञानेश्वरीवर बोलण्या इतपत काय मी महान नाही आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि याच्यावर चिंतन करणारे, याच्यावर बोलणारे खूप वक्ते आज आपल्याकडे या ठिकाणी येणार आहेत. त्या विषयाला मी जाणार नाही. फक्त आपल्या या चिंतन ज्ञानेश्वरीचं होतंय या राज्यस्तरीय संमेलनाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माढ्याचे आमदार सन्माननीय अभिजितजी पाटील, या ठिकाणी सन्माननीय या संस्थांचे सहअध्यक्ष सन्माननीय वशेकर महाराज औसेकर, सन्माननीय बंडातात्या कराडकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सगळेच विश्वस्त रामचंद्र शिवाजीरावजी कदम, श्रीमती शकुंतला नलगिरे, दिनेश कुमार कदमजी, भास्करगिरी, गुरु किसनगिरी बाबा, संभाजीरावजी शिंदे, ज्ञानेश्वर रावजी देशमुख, ॲडव्होकेट माधवी निगडे, भागवत भूषण अतुल शास्त्री आणि सगळेच सन्माननीय शिवाजीरावजी मोरे, प्रकाशरावजी जंजाळ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमचे कार्यकारी अधिकारी राजेंद्रजी शेळके, पृथ्वीराजजी राऊत आणि मुकेश अमेचा असे सगळेच सन्माननीय उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घेणं, समोरही वारकरी संप्रदायातले सगळे महान लोक आमच्या सगळ्या या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत. अजून सगळेच जण या ठिकाणी पोचत आहेत. सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि महाराज आपल्याला धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पंढरीची सेवा करण्याची, माऊलीची सेवा करण्याची संधी मिळाली आणि ती संधी इमाने इतबारे पार पडण्याचा मी प्रयत्नही केला. शेवटी माझ्या आयुष्यात काय आपण कमवलं, मी अनेकदा सांगितलं की राज्याचा मंत्री असेल त्याचा जो आनंद आहे त्याच्यापेक्षा माऊलीचा आणि विठुरायाचा सेवक म्हणून जो आनंद आहे याच्यापेक्षा वेगळा आनंद असू शकत नाही. आणि जी सेवा आपण सगळे मिळून माऊलींची केली, खास करून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन. या वर्षीची वारी मंदिर समितीनं केलेलं काम, तुमच्या सगळ्यांनीच, तुम्ही सगळ्यांनी आपण सगळ्या प्रशासनाने मिळून केलेलं काम, या वर्षीची वारीचं कौतुक अनेकांनी केलं, दिल्लीपर्यंत पोचलं. पण मी खऱ्या अर्थानं आपण केलेल्या कामाचं मूल्यमापन कुणी केलं असेल तर साधारणातल्या साधारण वारकरी बांधवांनी केलं, भगिनींनी केलं आणि तिने सांगितलं की या वर्षीची वारी खूप सुंदर झाली. बाकी कुणीही सांगेल, पण खरा वारकरी जो आहे, जो सातत्यानं 40-50 वर्षापासून इथं येतो आणि इथली परिस्थिती बघतो, तो वारकरी यावेळी खुश होता, याचं समाधान आपल्या सगळ्यांना आहे. देवस्थान समितीने खूप सर्वोत्तम काम या निमित्तानं केलं, त्यांचंही मी मनापासून कौतुक करेन. आमच्या मीडियापासून सगळ्यांनी मनापासून सहकार्य केलं, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. पण या ठिकाणी आज खूप मोठा सोहळा आहे, तर ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्यासाठी आपण या ठिकाणी राज्यस्तरीय संमेलन घेतले. काकांनी मला सांगितलं, तर काकांचं नाव मला माहिती नाही खरं, डॉक्टर सहस्रबुद्धेजी, त्यांनी सांगितलं अहिल्यानगरमध्ये पण आम्ही या ठिकाणी ते चिंतनाचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यामध्ये 40 IAS IPS अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे अशा पद्धतीनं ज्ञानेश्वरीचं चिंतन करत असताना आता आपल्याला माऊलींच्याबद्दल आपण तुम्ही मी काय सांगणार, या 750 वर्षाचा इतिहास, 750 वर्षानंतर सुद्धा ज्या विचाराची महती आपल्याला आजही एवढी ताकद शक्ती देते ती माऊलींच्या विचाराची ताकद आहे, ज्ञानेश्वरीची ताकद आहे आणि त्या ताकदीवरच ही संस्कृती, वारकरी संस्कृती टिकलेली आहे. अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, त्यांच्या विचारानं प्रेरित झालेली ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण माऊलींच्या ज्ञानेश्वरीचं चिंतन करताय. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो, इथं आलेल्याही सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा देवस्थानचे आपले अध्यक्ष सगळे सहकारी आमचे जे समितीचे सदस्य आहेत मंदिरे समितीचे, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपण आपल्या मंदिर समितीचा घटक मानता आणि आपण प्रत्येक वेळी मला आपल्या स्तुत्य अशा कार्यक्रमात बोलवता, सन्मान करता, आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी आपला सगळ्यांचा सहकारी म्हणून, सेवक म्हणून मी सातत्यानं सांगत आलोय, शेवटी देणाराच या ठिकाणी बसला आहे, आम्ही तुम्ही आम्ही कोण आहे, देणाराच इथं बसलेला आहे. तरीसुद्धा या सगळ्या व्यवस्था उभ्या करायला शासनाने तुमच्यातला दुवा म्हणून सातत्यानं मी काम करेन अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून या संमेलनाला शुभेच्छा देतो आणि सगळ्यांची क्षमा मागतो की मला थोडासा व्यस्त कार्यक्रम आहे, पूरग्रस्तांचा कार्यक्रम, बाकीचे सगळे विषय खूपच चालू आहेत, त्यात मला पुढे जायचं आहे, पण आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माऊली.
साहेब, पण संप्रदायाबद्दल जी मोठी निष्ठा आणि प्रेम या ठिकाणी व्यक्त केलं, त्या संप्रदायाची परंपरा लोकाभिमुख करणारं जे व्यक्तिमत्व आहे आदरणीय श्री परमपूज्य बंडातात्या महाराज कराडकर यांचा सन्मान आपण करावा. एक गोष्ट मी या ठिकाणी मुद्दाम नमूद करू इच्छितो की इथे डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे सरांचं नाव आपण घेतलं, असे आमचे डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे सर यांना प्रदीर्घ असा साहित्याचा व्यासंग आहे आणि त्यांच्या उपक्रमात सहभागी असणारे सर्व विद्यार्थी हे मोठ्या शासकीय पदावर गेलेत.